दिंडोरी तालुक्यातील जवळके दिंडोरी येथील गट नंबर एकमध्ये असलेल्या करीना एंटरप्रायझेस या कॅरेट बनवणाऱ्या कंपनीच्या दूषित पाण्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याने शनिवारी येथील शेतकऱ्यांनी कंपनी विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. परंतु पोलिसांच्या मध्यस्थीने या कंपनी मालकाने शेतकऱ्यांना लेखी आश्वासन दिलं आहे. परंतु सदरची कंपनी ही बेकायदेशीरपणे चालू असल्याचे बोलले जात आहे. ही कंपनी पंधरा ते वीस वर्षांपासून सुरू आहे. मात्र अद्यापही या जागेवर ही कंपनी उभारण्यात आली आहे ती जागा अजूनही अकृषक एन ए झालेली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार दोन वर्षांपूर्वी सुद्धा या संदर्भात महसूल विभागाकडून या कंपनीला दंड ठोठावण्यात आला, तरीसुद्धा या कंपनीच्या मालकाने आजपर्यंत अकृषक परवाना घेतलेला नसून ही कंपनी बेकायदेशीररित्या सुरू आहे. बेकायदेशीरपणे सुरू असणाऱ्या या कंपनीला स्थानिक ग्रामपंचायतीने ना हरकत दाखला दिला कसा? कुणाचा वरदहस्त असताना ही कंपनी अजूनही बेकायदेशीरपणे सुरू आहे. या कंपनीवर कायदेशीर कारवाई होणार की नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
काय खरा पूर्ण यांना खराब झालं या पाण्याने, दूषित पाण्यामुळे.
खराब.
करीना इंडस्ट्रीजमुळे आमची शेती नाकवाईक झालेली आहे.
ना गट नंबर एक तो गट नंबर हा दोन.
काय नेमकं कशामुळे खराब झालं बा?
दूषित पाण्यामुळं. याच्यात एक प्लास्टिक धुतोय धुतोय इथं आणि त्या धुतल्यामुळे हे जे पाणी, वेस्टेज पाणी इथं सोडतोय तो आणि त्याचं सगळं पर्क्युलेशन होऊन आम्ही या बोरिंगला पकडलेली.
प्ला प्लास्टिक वॉशिंग केली जाते या बोरिंगला.
तुमचं नाव काय?
यशवंत रंगना शिरसाट.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.